तर किती बैल आहेत आज?
नमस्कार नमस्कार. असं 8 बैल आहेत.
8 बैल आहेत.
हां, आपली MP मधली.
संपूर्ण खरेदी कुठली आहे आपली? MP मधली आहे का?
हां,
तर मित्रांनो 8 बैल आणलेले आहेत त्यांनी. तर आपण बघूया त्यांच्या दावणीतील काय काय किमती राहणार आहेत, कशा किमती आहेत आणि काय क्वालिटी राहणार आहे जोडच्या. तर आपण संपूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, जर तुम्हाला बैल खरेदी किंवा विक्री करायची असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्यांचा, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून खरेदी विक्री करू शकता. मित्रांनो, जी जोड तुम्हाला आवडत असेल तिच्या स्क्रीनशॉट त्यांना व्हॉट्सअपला पाठवा, त्या व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यांचा. आणि ती जोड जर विकली गेलेली नसेल तर ती तुम्हाला खरेदी करता येऊ शकते किंवा इतर जोडी पण तुम्हाला दाखवण्यात येतील. जर तुम्हाला कुठलीही जोड आवडत असेल तर ती आपण सहजपणे खरेदी करू शकता. मित्रांनो, किमती सांगायच्या असतात, व्यवहारामध्ये कमी जास्त करून घेतात, तर नक्की खरेदी करू शकता. आपण चाळीसगाव बैल बाजार बघतायत, तर चाळीसगाव बैल बाजारामध्ये त्यांची नेहमी दावण असते आणि त्या दावणीला नेहमी बैल असतात. आडे दिवस पण त्यांच्याकडे बैल असतात. तुम्ही एकदा या, खरेदी करा आणि एकदा फोन करा नक्की. तर या जोडची काय किंमत लावली?
1,30,000 रुपये, कमी जास्त होऊन जाईल.
1,30,000, कमी जास्त होऊन जाणार आहे.
हां,
आणि दाताला कशी?
6-6 हजार.
6-6 दाती. मित्रांनो बघा, 6-6 दाती जोड बघा, चांगल्या क्वालिटीची जोड आहे. पाय वगैरे, खांद वगैरे, शिंग वगैरे बघू शकता आपण. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवणार आहे मी. तर चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल टायर गाडीसाठी किंवा शेती कामासाठी तर दोघंही क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी आहेत आणि गरीब आहेत, मार्का बशा उठायचे ते स्वतः मालक राहणार आहेत.
गरीब आहे, गरीब रे. मारक्या बशाची गॅरंटी रे, मानक्या बशाची गॅरंटी रे.
तर आपण बघू शकतो, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, त्यांनी गॅरंटी दिलेली मित्रांनो. तर आपण नक्की खरेदी करू शकता. या जोडची काय?
या जोडची 1,10,000 रुपये किंमत आहे.
1,10,000.
हा 6 दात आहे, तो 4 दात आहे.
एक 6 दात आहे आणि एक 4 दात आहे. मित्रांनो, हा जो वाईट आहे तो 4 दात आहे आणि हा 6 दात आहे.
हा 6 दात,
तर मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या आहेत आणि क्वालिटी चांगली बघू शकता आपण संपूर्ण जोड्या मागून, आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांचीवाली.
संपूर्ण गॅरंटी राहणार
तर गाडा वखरची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण.
टायर गाडीसाठी जर खरेदी करायची असेल तर ते पण चालू शकता. दोघं कामांना चालणारे जे बैल जोडे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण नक्की या दावणीला संपर्क करू शकता मित्रांनो. ही जोड 4-4 दाते जोड, काय किंमत काय सांगायला हिची?
ही 4-4 दात दोघं, यांची 1.15
1,15,000. कमी जास्त काही होऊन जाणार आहे व्यवहारामध्ये, कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो.
होऊन जाईल त्याच्यात काही कमी जास्त.
बघू शकता क्वालिटी कशी आहे बघा, संपूर्ण जोडी बघा, छान क्वालिटी जोडी, मस्त जोड आहे आणि आपण नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीच्या जोड्यात आपण नेहमी त्यांच्या दावणीतील बैल तुम्हाला दाखवतो. दर चाळीसगाव बैल बाजारला मी तुम्हाला त्यांच्या दावण जी ती दावण दाखवत असतो आणि त्या दावणीतील बैल जोड्या पण तुम्हाला दाखवत असतो. जर तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला पाठवू शकता आणि खरेदी करू शकता. ही जोड
ही जोड 70,000 रुपये.
70,000 रुपयाची मित्रांनो बघा, 70,000. दाताला कशी सेटी?
तो 4 दात 6 दात, तो 4 दात आहे, हा 6 दात.
4 दात 6 दात आहे. बरं, एक 6 दात एक 4 दात आहे. हा एक नंबरचा 4 दात आणि तो तिकडचा 6 दात आहे मित्रांनो. बघा जोड चांगली, चांगल्या क्वालिटीची जोड आहे आणि खरेदी करू शकता आपण. आणि संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार आहे. मार्काबा शेवटाचे ते स्वतः मालक राहणार आहे. संपूर्ण जोडी मागून पुढून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा, जोड आपण बघू शकता. तर मित्रांनो, जे अण्णा सेठ आहेत यांचा आज बड्डे, तर कमेंटमध्ये आपण हॅपी बड्डे त्यांना विश करू शकता मित्रांनो. तर हॅपी बड्डे अण्णा.
बड्डे निमित्त ऑफर अशी अण्णा त्यांच्या.
बरं, हां, बरं बरं,
आता नवरात्री बी चालू आहे, अण्णा त्यांचा बड्डे आज.
हां,
बड्डे निमित्त कोणी बी जर जोडी घेतली तरी 5,000 डिस्काउंट देऊ व्यवहार झाल्यावर.
बरं. बघा मित्रांनो, बड्डे निमित्त तुम्हाला डिस्काउंट दिलेली आहे आणि ऑफर पण दिलेली आहे मित्रांनो. बड्डे विश करा आणि फोन करा त्यांना. एक जोडी मागे 5,000 रुपये त्यांनी डिस्काउंट दिलेले आहे. कुठलाही व्यवहार झाल्यानंतर पैसे वापस देणार आहेत, 5,000 रुपये डिस्काउंट देणार आहेत.
व्यवहार झाल्यावर बी पैसे वापस देऊ आपण.
तर नक्की खरेदी करू शकता आपण आणि लवकर लवकर बड्डे विश करा आणि लवकर संपर्क करा आणि स्क्रीनशॉट पाठवा आणि जोडी खरेदी करा आणि 5,000 डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे या ठिकाणी.
मिळवा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.
नमस्कार.
किती बैल आहेत आज?
आज काय नाही, पाचच बैल आहेत.
5च बैल आहे आज. आज कमी बैल आणलेत मग आज.
आज कमी आणले बाजार.
हो, तर मित्रांनो, आपण बघताय दादा बोराडे यांची दावण आणि चाळीसगाव बैल बाजार बघताय आपण. 5 ऑक्टोबर 2024चा आजचा शनिवारचा जो चाळीसगावचा बाजार आहे तो बाजार दाखवतो आणि मी नेहमी तुम्हाला दादा बोराडे यांची दावण दाखवत असतो आणि त्यांच्या दावणीतील जे बैल आहेत, काय क्वालिटी, काय किंमत आणि कशा प्रकारच्या जे बैल आहेत, जी क्वालिटी राहणार आहे आणि काय किमती राहणार आहे, दाताला कशी आहे, ते संपूर्ण मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी दाखवत असतो. तर आज पण आपण त्यांची दावण दाखवणार आहेत. तर त्यांच्याकडे आज 5 बैल आणलेले आहेत. तर 5 बैलांची काय किंमत राहणार आहे, काय क्वालिटी राहणार आहे, आपण जाणून घेऊ. तर सेठ, या जोडची काय किंमत लावली तुम्ही?
यांची काय 1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत सांगते, तर कमी जास्त होऊन जाणार आहे व्यवहारामध्ये.
हा, होऊन जाईल हो.
दाताला कशी?
ही 4 दात 6 दात.
4 दात आणि 6 दात आहे मित्रांनो, बघू शकता. 4 दात 6 दात आहे, 1.25 लाख रुपये सांगायची किंमत आहे. किमतीवर जाऊ नका, व्यवहार करा, व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होऊन जाणार आहे मित्रांनो. बघू शकता आपण जोडची क्वालिटी कशी आहे. ही जोड
ही जोड 75,000 सांगायची.
75,000 सांगायची किंमत आहे.
6-6 जाती.
6-6 दाती 75,000 आहे मित्रांनो, 6-6 दाती किंमत आहे. संपूर्ण गॅरंटी राहणार आहे कामाची, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
संपूर्ण संपूर्ण. बोलीत मारक्या बशा.
आपण बघू शकता मारक्या बशा उठायचे ते स्वतः मालक राहणार आहेत. बघा, तर छान क्वालिटीच्या बैलजोड्या आहेत. ती काय किंमत सांगायला?
याची सांगायला ती 45,000.
45,000. तर मित्रांनो, 45,000 रुपये सांगायची किंमत आहे याची. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार आहे. दाताला कसा आहे?
6,000.
6 दाती आहे का? कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हो, लोखंड्याला झोपून घ्या त्याला.
हो का, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
लय गरीब बी आहे, गरीब बी अजून.
बरं, गरीब पण आहे, छान क्वालिटी बघू शकता आपण कशी क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, दादा बोराडे म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे त्यांचा, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. बघा, तर त्यांच्याकडे आज 5च बैलं होती, तर 5 बैलं आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनशॉट घेऊन पाठवू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यांचावाला. धन्यवाद.
नमस्कार.
किती बैल आहेत आज?
आज 8 जोड्या आहे.
8 जोडे आहेत का?
हा,
तर मित्रांनो, भुरा सेठ प्रसिद्ध बैल व्यापारी चाळीसगावचे, तर त्यांच्याकडे 8 बैल आणलेले आहेत.
एक दिले.
एक बैल त्यांनी सकाळी सकाळी दिलेला आहे. तर आपण बघू शकता त्यांच्या दावणीतील काय जोडे आहेत.
8 जोड्या, 8.
8 जोडे आहेत का? तर 8 जोडे आहे मित्रांनो, बघू शकता काय क्वालिटी आणि टायर गाडीचे बैल आलेले आहेत त्यांच्याकडे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, तर आपण नंबरवर संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचे आणि गॅरंटीचा माल त्यांच्याकडे मिळत असतो. सेठ, या जोडची काय किंमत लावली?
74, 74,000.
71, 74,000.
हा,
तर मित्रांनो 74,000 सांगायची किंमत आहे. दाताला कशी सेट ती?
6 6 दाते.
6-6 दाते का? तर मित्रांनो हे करदाते 95,000.
एक करतात 95ला,
बघा मित्रांनो कशी जोड येते, मजबूत आहे एकदम. 95,000 सांगायची किंमत आहे, कमी जास्त होऊन जाणार आहे.
ही 74ला.
ती ही 74ला. ही दाताला पूर्ण आहे का ही बी?
हा,
74ला मित्रांनो बघा.
ही पण 74ला,
ही पण 74ला का? तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. दाताला पूर्ण आहेत आणि बघा त्यांची क्वालिटी, छान क्वालिटीचे बैल जोडे आहेत. ही जोड
ही पण 74ला.
74ला, म्हणजे राऊंड फिगर 74 आहे, कुठली पण घ्या 74,000.
राऊंड फिगर 74. कोणती पण घ्या 74.
तर मित्रांनो व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे आणि 74,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे.
ही 74ला.
ही पण 74ला आहे का? ही पण बघा मित्रांनो 74,000. टायर गाडीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. टायर गाडीचे बैल जर तुम्हाला खरेदी करायचे असतील, शेती कामासाठी खरेदी करायचे असतील तर आपण भुरा शेठ यांच्या दावणीला अवश्य भेट देऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो. त्यांच्याकडे गॅरंटीचा माल मिळत असतो. जर उद्या उठून काही प्रॉब्लेम झाला तर ते परत पण घेतात आणि अशा पद्धतीचा त्यांच्याकडे व्यवहार होतो. तुम्ही नक्की खरेदी करू शकता आणि या दावणीला भेट देऊ शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो. बघा संपूर्ण जोड्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत.
अरे माझ्या दिले पैसे.
15,000.
हा, 13
तुम्ही बोला.
90
55,000.
55 70 नाही.
हे देख, मी तर पहिलेच बोललो तुले. अरे ते काय म्हातारा बैल आहेत का? व्यवहार कसा करायला पाहिजे? दोन शब्द मग काम. बोला, कोणी नेणार कोणी आहेत का?
त्याच आहेत ना, त्याच आहेत.
चला बोला दादा.
60,000 रुपये.
60.
तुम्ही बी बोला, तुम्ही 90,000 गाडी बटेल का?
दोन कमी 90 नाही.
ते जाऊ दे रे, जे करायचे सांग. 74 ना बैल मागितले तुम्ही, पटतात का 76,000ले? घडी घडी खेळत बसा मामाजानी. काय खेळत बसा मामाजानी. 76 को बैल लिहिला, 74 को 10 वर्ष त्याचा मारक्या बशा म्हणा. कोण आहे मार, कोण भले राहणार? बोला ना मग. येतात त्यांनाकडे बाकी काही.
आज शांतता आहे भरपूर, बेकार शांतता आहे.